नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या येत्या एपिसोडमध्ये हे आपल्याला कळणारच आहे की नेमका घरचा पहिला कॅप्टन कोण बनलेला आहे, कारण इथे टास्क चाललेला आहे कॅप्टन्सीची बुलेट ट्रेनचा. पण त्याआधी वैभव आणि सूरजमध्ये झालेल्या वादाला बघून मात्र Irina त्रासली आहे आणि ती वैतागून बोललीसुद्धा आहे की काय हे फिश मार्केट चाललं आहे इथे. तर मित्रांनो, Irinaनी भरपूर प्रयत्न केले आहे वैभवला समजवायचे, त्याची समजूत घातली आहे आणि त्याला शांतसुद्धा केलं आहे. बट आता वैभव कितपत ही गोष्ट समजेल आणि किती शांत राहील आणि किती थंड्यामध्ये घेईल गोष्टी आणि त्याचे टास्क तो चांगल्यारीत्या पूर्ण करेल, हे सगळं खूपच बघण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो, आत्ता तरी वैभव शांत झालेला आहे, पण आता टास्कमध्ये नेमकं काय झालं आहे हे तर आपल्याला एपिसोड आल्यावरच कळेल. तर असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या अपडेट्स सगळ्यात पहिले मिळेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करा आणि तुमचे काय मत आहे, वैभवचं हे वागणं योग्य होतं की नाही हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.